आणि या ठिकाणी बक्षीस वितरणाचा जो कार्यक्रम आहे तो संपलेला आहे. यानंतरचं संचलन मी भवर सरांना यांना भवर सरांकडे देते.
काही बक्षीस अजून बाकी आहे, फक्त 10 मिनिटाचा कार्यक्रम आहे.
की आज ही जी शाळा चांगल्या पद्धतीनं घोडदौड करून ध्येय गाठण्याचा या ठिकाणी प्रयत्न करते, आपल्या संस्थेबद्दल दोन शब्द काय सांगा?
कसं आहे दादा, जेव्हा आपण एवढं मोठं डेअरिंग करतो त्यावेळेला निश्चितच पाठिंबा पण तितका मजबूत लागत असतो. माझ्या शाळेचे अध्यक्ष आदरणीय रामकृष्णदादा शेटे, सचिव आदरणीय प्रेमराजजी भाला, अप्रत्यक्षपणे त्यांचा सतत पाठिंबा आहे. आपल्या भूमिका ते जाणून घेत असतात. आपल्याला जशी गरज पडेल किंवा त्यांना जसं जसं वाटतं की नाही मॅडमला आपण हे सांगायला पाहिजे, तसं मार्गदर्शन करतात. काही गोष्टींची आम्हाला गरज भासली तर त्या उपलब्ध करून देतात. सर आलेले आहेत.
हसत खेळत शिक्षण या शाळेमध्ये दिल्या जाते. या शाळेचे मुख्याध्यापक आपल्या सोबत आहेत, आदरणीय आमचे मार्गदर्शक गवले सर. सर, या ठिकाणी हा जो प्रोजेक्ट या ठिकाणी मांडवलेला आहे आणि विविध खेळामध्ये प्रावीण्य या ठिकाणी विद्यार्थी मिळवत आहेत, त्याच्यानंतर गुरुजन वर्गांचा सपोर्ट सुद्धा या ठिकाणी आपल्याला मिळतोय. त्याच्यानंतर ध्येयपूर्तीसाठी विद्यार्थ्यांना ध्येय गाठण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण होतोय. आज सुद्धा या ठिकाणी विविध स्टेजवरती आज प्रोग्राम सुरू आहे, जे पारितोषिकं मिळालेले आहेत, त्या संदर्भामध्ये सखोल माहिती काय सांगणार?
आपल्या आदर्श विद्यालयाचा नावलौकिक कित्येक वर्षांपासून आपण या परिसरामध्ये पाहतो. कोणताही उपक्रम असो, शालेय पूरक असो, शालेय अभ्यासक्रम असो किंवा अन्य कार्यक्रम, त्यामध्ये खऱ्या अर्थानं जे विद्यार्थी मनापासून काम करतात आणि त्याला मार्गदर्शन करणारा जे माझे सहकारी शिक्षक बंधू भगिनी आहेत यांचंसुद्धा खूप मोठं योगदान आहे. आमचं शिक्षण प्रसारक मंडळ जी संस्था, त्यांचे सन्मान्य अध्यक्ष आदरणीय रामकृष्णदादा शेटे, माननीय सचिव प्रेमराजजी भाला, अन्य पदाधिकारी आणि संचालक मंडळ आमच्या पाठीशी असतं. योग्य दिशेनं समाजाभिमुख विद्यार्थ्यांना एक मार्गदर्शन व्हावं, त्यांच्या जीवनात या खऱ्या शिक्षणाचं साफल्य व्हावं म्हणून ते सतत आमच्या पाठीशी असतात. आणि या प्रेरणेतूनच खऱ्या अर्थानं आपल्या पंचक्रोशीमध्ये आणि अन्य देशात विदेशात इथले विद्यार्थी जे 1956पासून स्थापना आहे शाळेची आणि तेव्हापासून पूर्वीच्या शिक्षकांची मेहनत आणि त्यांचंच मार्गदर्शन, त्यांनी केलेलं एक काम, त्याचाच आधार घेत आम्ही आमच्या परीनं संस्थेच्या मार्गदर्शनात सगळे काम करतो आहोत. आता अभ्यासक्रमाबरोबर अभ्यासक्रमातून जे उद्दिष्ट साध्य करण्याचे ते पूर्ण करता करता त्याचं व्यवहारामध्ये तो अभ्यासक्रम उतरला पाहिजे. कॉन्फिडन्स वाढतो भविष्यामध्ये कोणत्याही क्षेत्रात. आपण पाहिला तर चिखली आणि परिसरामध्ये अनेक वैद्यकीय क्षेत्रात पहा, वकील पहा किंवा CA पहा, अनेक जर आपण मान्यवर लोक पाहिले वेगवेगळ्या क्षेत्रांमधले, तर ते आता तुम्ही पण या क्षेत्रात काम करणारे मीडियाचे, हे सर्व आपल्या शाळेचे विद्यार्थी आहेत. त्यामुळं खऱ्या अर्थानं या शाळेचा कामाचा आणि एक समाजामध्ये जे चांगलं व्यक्तिमत्व आपण देतोय, आता चांगलं मानवी बळ आपण जे देतोय, त्यामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या पंचक्रोशीत या शाळेचं नावलौकिक आहे. मला योगा
सर, या ठिकाणी धार्मिक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं उतरवण्याचा विद्यार्थ्यांना प्रयत्न करतात, कारण की विविध प्रवचनाच्या माध्यमातून असते जी संस्कृती आहे त्या संस्कृतीला धरून आपली शाळा या ठिकाणी कार्य करते.
खरं आहे, अगदी बरोबर आहे.
काय सांगणार?
कारण आम्ही संस्काराला जसं शिक्षण आहे त्याला संस्कारानं शिक्षण शोभतं, म्हणून संस्कृती आपली, आपला इतिहास, आपली परंपरा जोपासण्याचं काम करतो. त्यानिमित्तानं मोठ्या स्वरूपात गणेशोत्सव आपण साजरा करतो. मामासाहेब दांडेकर यांचा स्मृतिदिन आम्ही साजरा करतो 4 जानेवारीला आणि अनेक मान्यवर प्रवचनानिमित्तानं व्याख्यान असे आपण ठेवतोय आणि त्यानिमित्तानं आध्यात्मिक वारसा आपल्या विद्यालयाचे विद्यार्थी पुढे समाजात देशासाठी एक राष्ट्रीयत्व किंवा ज्याला काय म्हणू आपण की एक राष्ट्रीय भावना असणारे विद्यार्थी इथून तयार होतात. त्यासाठी पोषक वातावरण देण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असतो आणि त्यासाठी माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनींचं त्यात मोठं योगदान आहे संस्थेचं.
मित्रांनो, ही शाळा म्हणजे सामाजिक बांधिलकी जपण्याचा या ठिकाणी प्रयत्न करते, कारण की सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रकार का केला गेला पाहिजे की कुठेतरी आपण ज्या ठिकाणी जीवन जगत असताना कुठेतरी या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं आपल्या चांगल्या चांगल्या ज्या सवयी आहेत, ज्या गोष्टी आहेत, जे आत्मसात ज्या करायच्या आहेत त्या सुद्धा या ठिकाणी केल्या गेल्या पाहिजेत. हाच प्रयत्न या ठिकाणी शाळेच्या विद्यार्थ्यांना घडवण्याच्या पाठीमागे दिसतोय. मी सुद्धा या ठिकाणी आदर्श शाळेचा विद्यार्थी आहे, जेणेकरून आदर्श शाळा म्हणजे ग्राउंडवर उतरून विद्यार्थ्यांना तयार करणारा एक विद्यार्थी घडवणारी ही शाळा. आणि आज तुम्ही बघताय लाखो दर्शक आमचे, हजारो लाखो दर्शक या ठिकाणी महाराष्ट्राच्या राज्याच्या बाहेर सुद्धा या ठिकाणी दर्शक आम्हाला बघतायत. आम्हाला सातत्याने या ठिकाणी प्रश्न विचारला जातोय की आपण बातम्यांचं जेव्हा संकलन आपण करतोय, जेव्हा जोडजमा या ठिकाणी बातमी बनवण्याच्या पाठीमागे करतोय, ती ग्राउंडची भूमिका का मांडता असं या ठिकाणी आमच्या दर्शकांचं म्हणणं असतं. पण जेणेकरून आम्ही कॉपी पेस्ट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत नाही. RB मराठी संवाद जे आहे ती सत्य परिस्थिती आणि जी शोध सकारात्मकतेचा हा दाखवण्याचा प्रकार या बातमीच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. आणि अतिशय तुम्ही सुद्धा या ठिकाणी आम्हाला चालना देण्याचा प्रयत्न करताय, तुमचे सुद्धा या ठिकाणी कोटी कोटी आभार. आणखीन काय दोन शब्द?
हां, सरांनी जसं तुम्हाला सांगितलं की राष्ट्रीयत्वाची भावना वगैरे या सगळ्या गोष्टी तर आहेतच, पण आजकाल काय झालेलं आहे की मुलं कॉम्प्युटर, लॅपटॉप, TV या सगळ्या गोष्टींच्या इतक्या नादाला लागलेले आहेत की ते खेळायला जात नाहीत वगैरे या सगळ्या गोष्टी होतात. त्यात त्यांना कीर्तन काय आहे, प्रवचन काय आहे, अभंग काय आहे, ओवी काय आहे, या गोष्टी कळतील कुठून? तर हे सगळं असं समजा तुम्ही की त्या सगळ्या गोष्टींचं प्रॅक्टिकल आहे आमच्या शाळेमध्ये, की त्या जिवंत दाखवल्या जातात की बाळांना प्रवचन हे आहे, याला कीर्तन म्हणतात, अशा प्रकारे कीर्तन केलं जातं. तर ह्या सगळ्या गोष्टींचं ज्ञानसुद्धा त्यामधनं मुलांना प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे मिळत असतं. आणि मला सांगायला आनंद या गोष्टीचा वाटेल की इतकी वर्ष झाले हे चाललेलं आहे.
या पिढीमध्ये या गोष्टींचा सकारात्मकता घेण्याचा प्रभाव कुठेही कमी झालेला नाही. अजूनही पालक त्याच श्रद्धेने येतात, मुलं त्याच श्रद्धेने सगळ्या गोष्टींमध्ये सहभागी होतात आणि आम्हाला आमचा जो प्रयत्न असतो की मुलांपर्यंत तो संदेश गेला पाहिजे, तो यशस्वी होताना आम्हाला दिसतो.
मित्रांनो, या शाळेचे आध्यात्मिक धार्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा एक सांगायचं विसरून गेलो, मॅडमने एक सूचना केली आणि त्यांनी सुद्धा सांगितली, परंतु याच शाळेचे विद्यार्थी कीर्तनकार सुद्धा, प्रवचन गाथाकार सुद्धा झालेले आहेत. माझ्या शाळेतला जो वर्गमित्र आहे प्रख्यात कीर्तनकार या ठिकाणी महाराष्ट्राच्या नव्हे तर महाराष्ट्र राज्याबाहेर सुद्धा संस्कृती जपण्याचं काम कीर्तनाच्या माध्यमातून जो धडे देतोय, का देतोय की कुठेतरी ज्ञान प्राप्ती या शाळेतून दिल्या गेल्यानंतरच त्याला कुठेतरी या ठिकाणी दोन लोकांसमोर बोलण्याची इच्छा या ठिकाणी प्राप्त होते आणि ते सुद्धा या ठिकाणी आत्मसात करतायत. अशा पद्धतीचं वातावरण या शाळेमध्ये आहे. सर, या ठिकाणी आम्ही सातत्याने या ठिकाणी शोध सकारात्मकतेच्या माध्यमातून, आमच्या RB मराठी संवादच्या माध्यमातून जे अनेक काही घडामोडी आहेत, चालू रूढी जे आहेत त्या दाखवण्याचा प्रयत्न. आमच्या चॅनलबद्दल दोन शब्द काय सांगा?
छान. आपलं जे प्रयत्न आहे की जे प्रत्यक्ष घडतं ते समाजापर्यंत गेलं पाहिजे, असे उपक्रम होतात आणि त्यातून पुढची पिढी घडण्यासाठी जे आवश्यकता आहे ती मात्र आपल्या या माध्यमातूनच ती समाजापर्यंत पोहोचतो. खरोखर आपण म्हणजे आपल्याला माहिती मिळताच किंवा आम्ही काही निरोप दिल्याबरोबर आपण येता आणि खऱ्या अर्थानं समाजापर्यंत हे पोहोचवण्याचं एक माध्यम म्हणून आपण जे काम करता ती खूप मोठी उपलब्धी आहे समाजासाठी सुद्धा. कारण जे काम चालतं त्याची व्याप्ती, त्याची जी माहिती आहे ती समाजापर्यंत गेली पाहिजे आणि त्यातून आपल्याला आम्हालाही सुद्धा अशा कार्यक्रमाची एक प्रेरणा मिळते आणि त्यातून जो आमचा हेतू आहे तो साध्य होण्यासाठी एक दुवा म्हणून, मध्यस्थ म्हणून आपण या माध्यमातून भूमिका निभावता. खरोखर आपले सुद्धा आम्ही कायमचे ऋणी राहू, कारण या माध्यमातून आमचे उपक्रम समाजापर्यंत पोहोचतात. एक प्रेरणा पालकांनाही काय चालू आहे शाळेत ते कळतं आणि मुलांनासुद्धा आपल्यासारख्यांच्या शुभेच्छा आणि जी प्रसिद्धी मिळते त्यातून एक प्रेरणा त्यांना मिळते आणि ते काम करण्याचा हुरूप त्यांचा वाढतो. निश्चितच आपण अभिनंदनास पात्र आहात. आपले आभार आम्ही व्यक्त करतो.
Okay, thank you. ही आहे मित्रांनो आदर्श शाळेची भूमिका आम्ही या ठिकाणी विशद केलेली आहे. हे छोटे छोटे या ठिकाणी विद्यार्थी आहे आणि विद्यार्थी कुठेतरी या ठिकाणी ध्येय गाठण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यांचं ध्येय या ठिकाणी पूर्णत्वास जाणार आहे. हे सर्व क्षणचित्र आदर्श विद्यालय चिखली येथील टिपतो, या ठिकाणी थांबतो. पुढील कार्यास त्यांना सर्व विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना, गुरुजन वर्गांना, या संस्थेला या ठिकाणी शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.